नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, P M G educational channel तुम्हा विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. मुलांनो, इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येईल. चला तर मुलांनो, आज आपण तीन अंकी संख्यांची बेरीज कशी करायची ते पाहूया. ती बेरीज आपण वेगवेगळी प्रतीके वापरून बेरीज आज शिकूया. चला मुलांनो, आता आपण तीन अंकी संख्येची बेरीज पाहूया. बेरीज म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे एकूण किती झाले, किती मिळवले, किती शिल्लक राहिले, ह्या सर्व क्रिया करायच्या म्हटलं तर आपल्याला त्यासाठी बेरीज करावी लागते. तर मग पहा, आज आपण तीन अंकी संख्या पाहूया. पहिली संख्या आहे तीनशे सव्वीस आणि तीनशे सव्वीसमध्ये आज आपण मिळवणार आहोत चारशे एकाहत्तर. मग आपलं उदाहरण तयार झालं, तीनशे सव्वीस अधिक चारशे एकाहत्तर. ही क्रिया वेगवेगळे प्रतीके वापरून कशी करायची ते आपण आता पाहणार आहोत. तर पहा, इथे आपल्यासमोर पहिला आपण एककाची बेरीज करूया. पहिल्या सं संख्येतील एकक आहे सहा, मग आपण त्यासाठी सहा प्रतीके घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. बरोबर. आता खाली सहामध्ये आपल्याला एक मिळवायचं आहे, त्यासाठी आपण आता एक गोल घेऊया. मग वरती हे सहा आणि एक असे सगळे मिळून झाले सात. पहा, आता एककाची बेरीज केली आपण. आता आपण दशकाकडे जाऊया. पहा, पहिल्या संख्येमध्ये संख्येचं दशक आहे दोन आणि त्यामध्ये आपण मिळवणार आहोत सात दशक. मग दोन दशक आणि सात दशक मिळून किती होतात ते आपण प्रतीकाच्या स्वरूपात पाहणार आहोत. पहा, इथे आपल्यासमोर दिसत आहेत एक, दोन. आता ह्या दशकाच्या माळा आहेत. मग दोन दशकाच्या माळा घेतलेल्या आहेत, त्यामध्ये आपण खालील सात दशक मिळवूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. हे झाले सात दशक. सात दशक आणि वरचे दोन दशक मिळून झाले नऊ दशक. आता आपण शतकाची बेरीज करूया. शतक म्हणजे शंभर. आता पहा, आपल्यासमोर बटवे आहेत शतकाचे. एका बटव्यामध्ये शंभर मणी आहे. असे आपण आता तीन बटवे घेणार आहोत शतकाचे. एक, दोन आणि तीन. आता हे झाले तीन शतकाचे बटवे. त्यामध्ये आपण आता आणखीन खालील शतक चार आहेत, ते चार बटवे मिळणार मिळवणार आहोत आपण शतकाचे. एक, दोन, तीन, चार. हे झाले शतकाचे चार बटवे. मग वरच्या संख्येतील तीन शतकाचे बटवे आणि खालच्या संख्येतील चार शतकाचे बी बटवे मिळून झाले सात, म्हणजे शतक आलं सात. अशा प्रकारे आपल्या या उदाहरणाचे उत्तर आलेले आहे सातशे सत्त्याण्णव. पहा, गणिताचे आपण परत एकदा वाचन करूया. तीनशे सव्वीस अधिक चारशे एकाहत्तर बरोबर सातशे सत्त्याण्णव. मुलांनो, आता आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. चारशे तीन अधिक चौसष्ट. मग पहा, इथे तीन आहे एकक वरच्या संख्येचं, त्यामध्ये आपण तीन प्रतीके घेऊया, एक, दोन आणि तीन. आता खालच्या संख्येचं एकक आहे चार. आता आपण चार प्रतीके घेऊया, एक, दोन, तीन आणि चार. मग हे वरचे तीन आणि खालचे चार मिळून झाले सात, बरोबर. आता एकक झाले सात. आता आपण शतका आता आपण दशकाकडे जाऊया. वरच्या संख्येचा दशक आहे शून्य, शून्य म्हणजे काहीच नाही, आणि खाली दोन अंकी संख्या आहे, त्या दोन अंकी संख्येचा दशक आहे सहा. आता आपण इथे दशकाचे सहा दहा ठोकळे असलेला एक बंच घेणार आहोत. पहा, इथे घेऊया दहा ठोकळ्यांचा एक बंच, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे झाले दशकाचे दहा ठोकळे. पहा, वरचे शून्य आणि खाली सहा म्हणजे आहे तसेच सहा खाली येणार. पहा, आता पुढे आपण शतकाकडे जाऊया. वरच्या संख्येचा शतक आहे चार. इथे आपण शतकाच्या चार बटवे घेणार आहोत, एक, दोन, तीन, चार. आता खाली दोन अंकी संख्या आहे, त्याला शतक नाही म्हणून आहे ते चार तसेच खाली येणार, म्हणून खाली आले चार. तर पहा, अशा प्रकारे आपल्या संख्येत उदाहरणाचं उत्तर आलेलं आहे चारशे सदुसष्ट. पहा, आपण उदाहरणाचं पुन्हा एकदा वाचन करूया. चारशे तीन अधिक चौसष्ट बरोबर चारशे सदुसष्ट. आता आपण आणखीन उदाहरणं तुम्हाला सोडवायला देते, ती उदाहरणे तुम्ही वहीमध्ये सोडवायची आहेत. त्याच्या त्यामध्ये आडवी मांडणी दिलेली आहे, त्या आडव्या मांडणीची उभी मांडणी करून उदाहरणे वहीमध्ये सोडवा.